नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आत्ताच मी मार्केटमधून जाऊन आलेली आहे, कारण की आज आहे सोमवार. सोमवारी आमच्याकडे आठवड्याचा बाजार असतो, त्याच्यामुळे भाजीसुद्धा चांगली मिळते, ताजी भाजीपासून मच्छीपासून सुकी मच्छी वगैरे सगळं मिळतं बाजारामध्ये. आणि आता कसं सगळी पावसाळ्याची सगळी तयारी करून ठेवतात ना, मच्छी वगैरे घ्यायला खूप जण जातात, त्यामुळे गर्दी असते. तर मी सुद्धा जाऊन आले, भाजी घेऊन आले मस्त. आता फ्रीजमध्ये ठेवते भाजी. आणि आता मला जायचं आहे आईकडे. प्रीत आणि आम्ही दोघं जण चाललोय, म्हणजे दीदीसुद्धा येणार आहे, कारण की आम्हाला गावातल्या घरी म्हणजे माझ्या माहेरी दुःखा ठिकाणी जरा बसायला जायचं आहे. दीदी, मी आणि भाऊ, म्हणजे सगळ्या दोन्ही जावयांना घेऊन जायचं आहे तिकडे बसायला दुःखा ठिकाणी. तर आज चाललोय आम्ही. तर प्रीतची पण ड्युटी आहे, तर आता पटकन साडी वगैरे नेसेन मी आणि आईकडे जाते. तिकडे जाऊ, दुःखा ठिकाणी बसू आणि मग प्रीत जाईल कामाला. तो संध्याकाळी म्हणजे रात्री येईल तो, मग मी संध्याकाळी वगैरे घरी येईन, इकडे सावकाशच येईन. तर चला आजच्या व्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करतोय ते. ओवीला सुद्धा स्कूलमधून आम्हाला आणायचं आहे, पप्पा आणि मी जाईन, कारण का प्रीत कामाला जाणार आहे. तर चला पटकन निघते, सगळं सामान वगैरे भरायचं आहे मला, ते करते. घरात सगळं आवरलेलं आहे, तरी पण एकदा कपडे सुकत लावले होते बाहेर, ते आतमध्ये घ्यायचे आहेत आणि मग निघते. इथे सगळी भाजी काढून ठेवलेली आहे मी. आता पिशव्यां सगळं डायरेक्ट फ्रीजमध्येच टाकते, नंतर आल्यावर साफ करेन, कारण की भाजी साफ करायला मला वेळ लागेल. सगळं पटापट घेतलं. सो चला, कपडेसुद्धा सुकत लावले, ते मला घ्यायचे आहेत आतमध्ये. पहिले भाजी फ्रीजमध्ये ठेवते पटापट. आणि आम्ही आलेलो आहोत घरी.
ओवी दुपारी येईल.
तिला आणायला जाऊ ना आम्ही?
जाऊ.
तिला माहिती नसेल ना?
तिला माहिती नाही म्हणून तिला स्कूलची बॅग घेऊन.
मग स्कूलची बॅग घेऊनच येऊ. ओके, तर ओवीला माहिती नाहीये की गुड्डी मावशी घ्यायला येणार आहे स्कूल बस, मग काय खुश एकदम, आजीकडे जायचं आहे. तर चला आम्ही जाऊन येतो पटकन. साडी वगैरे नेसलेली आहे, आल्यानंतर पटकन जेवायचं. आणि वाजले 12:30 झालेत, उशीरच झाला आम्हाला यायला, आम्हाला थोडीफार ट्रॅफिक पण लागली आहे येताना. सो let's go, पटकन जाऊन येऊया.
अरे आल्यानंतर किचन मध्ये एकदम.
मग आईने जेवण रेडी करून ठेवले, म्हणजे आज मुलींना काहीच काम नाही, आरामात आहोत.
अरे मस्त छानच दिसतं साड्यांमध्ये रे.
साडी नेसून बरी दिसते, खूप दिवसांनी नेसली.
हम्म.
जुन्या साड्या, अशा जुन्या साड्या ब्लाऊज परफेक्ट होतो, म्हणजे हाय तशीच आहे, बारीकच आहे मी.
बारीकच आहे खरंच. आई ती बारीक दिसते तुला नाही, साडीमध्ये बारीक दिसते आणि ड्रेस मध्ये जाडी दिसते.
आई बारीकच आहे, साडीमध्ये बारीक वाटते, तेच ड्रेस मध्ये जाडी दिसते.
मम्मीचं काय चाललंय मम्मीचं?
माझं पण तेच.
आईचं भाकऱ्यांची तयारी, म्हणजे तुला कामाला जायचं आहे ना, तिला मी सांगितलं की डबा बनवून ठेव, तर ती भाकरी भरते, डबा भरते. दाखव दे आईने काय जेवायला केलं ते.
हम्म.
आईची भाकरी बघ, आईची भाकरी असे की दोन घास जास्त जातात तुला, बायकोनी बनवलेले जात नाही.
बघ गोल मटोल. आणि बायकोने बनवले चार घास कमी जातात.
<laughs> बघ कसं बायकोच्या भाकऱ्या जाड असतात, आईच्या पातळ असतात ना.
चार घास डायरेक्ट
बघ असू दे, आईला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे.
डायरेक्ट चार असे कमी कमी गेले. मुलगी माझी शिकली आता भाकरी.
मी आता 2 वर्ष झाले भाकऱ्या करते.
हम्म.
<laughs> दीदीच्या खाशील तर काय, पहिले लग्नाच्या आधी आया आया एकदम जाड जाड खायला मीच होते, माझ्यावर प्रयोग करायची.
बा हिला हिच्यावरच प्रयोग केलाय मी, म्हणजे माझ्या जाड भाकऱ्या होत्या.
दीदीला पण जाड होत्या जाम.
मस्तच मस्तच.
तेच बोलते, असू दे.
आता काय बोलू शकत नाही, नवरा देईल ते खाय, बायको देईल ते खायला लागतं, असं आहे.
आणि काय काय बनवले आज?
बघ आईने जेवायला बघ काय केलंय आज. जावयाची आवडती भाजी आहे वाटाण्याची भाजी, आणि ही आहे मेथी आहे ना, मेथी आहे, पालक किंवा मुळा काहीतरी आहे, आणि काय आहे वरण.
वाटाणा, मेथी, पालक आणि वरण भात.
आज आहे सोमवार आणि इकडे पापड ठेवलेत, ते तळायचे आहेत अजून आम्हाला.
वरण भात. अरे वा. चला पटकन
तळाची भाकरी पहिली भर.
तर चला डबा भरून घेते मी तुझा, फ्रीजला जायचं
करून घ्या.
हा डबा घे, त्याला काम डबा भाकरी भर पहिली.
आहे कामाला. ओके चलो बाय बाय, कामाला चालला.
चला मंडळी, ऑफिस.
मी फोन करून सांगते आता मी चालले ओवीला आणायला,
ओके, आता येणार आहे का?
आता घेऊन येते तू गेल्यावर.
अरे वा.
तिचं यायची वेळ आणि तुझी जायची वेळ.
आता आमची दुपारची ड्युटी आहे, मग काय.
चल bye.
Bye.
Oh my god, surprise surprise तुझ्यासाठी. ए आपल्याला घरी जायचंय, येणार आहेस ना?
सायकल
सायकल पप्पा घेणार आहेत.
असे कसे घेतली?
नाही यायचं? चला बॅग काढा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बघून येतेस.
हा बघ,
हा जा.
जाम ऊन आहे, जाम ऊन आहे.
अरे पण तिचे एक्सप्रेशन बघितलेस ना दीदी, एकदम म्हणजे काय तिला समजलंच नाही. मी तुम्ही कशाला आलात असं तिला सांगितलं नव्हतं, पण तिचं हे झालं की अरे मावशी तू का आलीस नाही मला, असं झालं.
तिला सांगितलंच नव्हतं ना मी.
कुठं हाय लाल झाली बघ, तिला बोलू टोपी वगैरे ते काही नको, शूज बघ ये चल सरप्राईज.
सरप्राईज.
अगं तिचे एक्सप्रेशन आता नंतर बघ तू ब्लॉग मध्ये. अरे तुम्ही का आलात बोलते. आल्या आल्या सुरुवात झालेली आहे ओवीची. इकडे बघ, दुसरं काही नको जेवायला, फक्त आंबे हवेत आम्हाला खायला. काय ग, 2 आंबे तू खाणार आता? बापरे, जेवायला नको. इकडे बघ, जेवायला नको तुला, नुसते आंबे हवेत. आजीकडे आल्यानंतर एका मुलीचे नुसते लाड होत असतात. आता जे नातीला हवे त्या लगेच आजी आणि आजोबा देतात ना, आम्हाला नाही देत. नात लाडकी आता, मुली नाही.
एकटीच आहे मी का?
एकटीच आहेस तू काय ग?
हा हा.
हा
आजी आजोबांची एकटीच आहे.
लाडकी आहे आजी आजोबांची. आता काय माहिती, तो बघ तुझा मित्र आला बघ, कावळा आला बघ. तो बोलते ओवी काय खाते, मला पण दे आता आंबा खा. त्याला दे आंबा, त्याला चपाती.
पकडून ठेव, येईल बघ,
नाही खाणार, पाणी पाणी प्यायला आलं, पाणी
पाणी प्यायला आलाय तो, पाणी पितोय बघ, पाणी पितोय तो.
पकडून ठेव, येईल.
तू पण असं तुमच्या खिडकीजवळ असं ठेव त्यांना पाणी प्यायला.
बघ कसा पाणी पिते बघ.
ऊन लागतोय ना, पीक गेला बघ, त्याला चपाती टाकायची होती.
होय, कसा पाणी पिते बघ.
अरे हा, एक देशी
नेईल, नेईल तो.
आमच्याकडे मांजरीची पिल्लू आहेत.
मांजरीची पिल्ल.
पण उभी मस्त रे, बघितलं मला तिने बघितलं खुश आहे ना.
अरे पण तिचे एक्सप्रेशनच नव्हते मेन म्हणजे काय. अरे आज तुम्ही कसे का आलात दोघं जण, असंच झालं ते कार्टून.
काय ग? अचानक तिला सरप्राईज तिला.
नाही उभी?
लाडकी आहे होरगी. आणि आमच्या आजी आजोबांकडं म्हणजे इकडे घरी यायला आवडतं आजी आजोबांच्या ना, लगेच खुश. मी तिला बोलू घरी सोडतो तुला जायचंय, नाही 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 इकडंच जायचंय बोलते.
इकडं जायचंय काय ग?
<laughs>
इकडे जायचंय तुला?
काय आणलेस आता खायला? इकडे आजीकडे आल्यानंतर आमच्या समोरच दुकान आहे, त्या दुकानामध्ये जाऊन बाबांकडून 5 रुपये, मावशीकडून 5 रुपये, आईकडून 5 रुपये अशी घेऊन ती कुरकुरे चॉकलेट इथं आणलीत, चॉकलेट वगैरे घेऊन येते. घरी कोण तिला देत नाही, इकडे आल्यावर सगळे तिचे लाड करतात ना, मग अशी कुरकुरे खात बसते आणि मग खोकला होतो आम्हाला, है ना. इकडे तिला कोणच नाही बोलत नाही, सगळ्यांकडून घेते, खाऊसाठी पैसे द्या मला, पेप्सी वगैरे काही ना काय आणत असते. आता 2 दिवसच स्कूल आहे की मग सुट्टी की नाही, की मग परत आजी आणि आजोबांकडे येणार आम्ही, है ना.
हा
मावशीकडे पण येणार ना? ओके. आता आम्ही थोडा वेळ आहोत, संध्याकाळी 5-6 वाजता जाऊ ना आपण घरी, मग परत फ्रायडेला येऊ आम्ही. फ्रायडेला वस्तीला मग आपण शेतावर जायचं ना, फ्रायडेला आम्ही आमच्या शेतावर जाणार आहोत.
हा.
ओके, तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये येणार आहे गुड्डी मावशीच्या. ओके, पण आता मी खाण्यामध्ये बिझी आहे. <laughs> कार्टून.
याचे 5 रुपये.
बरं.
इकडे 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 बघूया, इकडे काय आणलं?
दोनच बिस्किट.
बिस्किट आणायला आणि दुसरं काय आणलंस दाखव.
ते काय नाही.
ते काय नाही, काय आणलंस? कार्टून.
दाखव.
पार्ले तुला मारी मला,
आणि मावशीला
मला
पार्ले तुला मारी मला.
झाला, म्हणजे मम्मीला काय नको तर मग मावशीला का?
बस चहा आणते मी.
आणि बघ
तर या चहा प्यायला, चहा पितोय आम्ही सगळेजण. आता थोड्या वेळात निघू.
आधी 5 रुपये.
निघायचं ना?
नंतर चहा प्यायला ये.
काय ग, थोड्या वेळात निघायचं ना? हा, ते काय आणलं बघू, ते काय दाखव तिकडे पहिले.
चलो. अजिबात
अजिबात नाही, दाखव पहिले काय आहे ते. माय गॉड, काय रागी बीट्स काय ते दुधामध्ये खायचे आहेत, पण ते सुके नाही खायचे.
माहितीये.
काय चेहरा वगैरे धू कसा दिसतोय तो
रागी बाईक्स नो वेदा.
कार्टून. चला चला मंडळी, आता आम्ही निघालो घरी जायला. आमचा सुट्टी संपलेली आहे.
आता डायरेक्ट 1 मे पासून,
काय 1 मे म्हणून?
1 मे पासून.
1 मे पासून
ओके, आता आमच्या ओवीला 1 मे पासून सुट्टी पडणार आहे. मग त्यावेळेला आम्ही आजीकडे परत एकदा राहायला येणार आहोत. म्हणजे आपण फ्रायडेला येणार आहोत, 2 तारखेला येणार आहोत ना?
2 तारखे
2 तारखेला येणार आहोत आम्ही इकडे. तर आता चालू थोडीफार खरेदी करायची आहे मार्केटमधून, ती घेऊ आणि मग जाऊ. आता एकेकीची बारी आहे. पहिले पप्पा मला ओवीला सोडतील
होईला सोडणार आहे.
मग मम्मीला.
आणि मग दीदीला सोडणार आहे. मग आता प्रीत सुद्धा कामाला गेलेला आहे आणि भाऊ सुद्धा नाही आहेत, मग पप्पा दोघींना सोडणार आहे, 2 फेरा मारणार आहे. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर सगळं करून
आणि जर नवीन असाल तर सगळं करून
सगळं करून टाका.
टाका. खूप दिवसांनी हे वाक्य ऐकते.
हे बघ, मला मोबाईल विकत भेटला. चला बाय बाय.
हा, विकत भेटला, झाला, बाय बाय.
तू टोपी घाल, तू सांग.
तर गेली. तिला इकडे आजी आजोबांकडे यायला खूप जास्त आवडतं, आम्हाला सुद्धा आवडतं यायला. झालं, मिरची नाहीये, काय बोलतात त्याला माहितीये का?
आणि हे घ्या तुम्हाला मिरची.
रांजण बोलतात.
रांजण.
हा हे घ्या.
ते जंगलातलं फळ आहे ते.
ते जंगलातलं फळ आहे, तिला माहित नाही ते काय आहे, कसं लागतं. मला गोड लागतं, खाऊन बघ.
मेवा मेवा.
त्याच्यामध्ये बी असते.
बी असतं त्याच्यामध्ये, खा, ट्राय कर.
ए
हे बघ, बी
मी अगं आपल्याला माहितीये, तिला नाही माहिती.
जंगलातला मेवा,
हे बघा, हे आहे रांजण आहे, जंगलातलं ते फळ आहे, पण ते गोड लागतं.
जंगलातला मेवा,
ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांना माहिती असेल खायचं.
मेवा.
आम्ही आधी शाळेमध्ये वगैरे खायचो हे विकत घेऊन 2 रुपयाला वगैरे, हे नाही 2 रुपयाला द्यायची, पुडीमध्ये बांधून द्यायची.
2 रुपयाला किती द्यायचे?
आता 30 रुपये डबी एक.
आताच्या मुलांना हे नाही माहिती काय फळ आहे, ते गोड असतं.
पण गोड असतं, जंगलात असतं जास्त. एक 5 मिनिटं 10 मिनिटं जास्त नाही.
ते ओवीला नाही माहिती. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये.
लगेच बाजारात नाही जाणार आहे.
चलो बाय बाय.
बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया.
ओवी से बाय. <laughs>